हॅलो, कशा आहात सगळे? मजेत ना? माझं नाव आहे ज्योती. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. नवीन ताई असेल तर सबस्क्राईब करा. माझे जर रोज एवढा 2-3 वाजता व्हिडिओ बघायला आवडत असतील तर कमेंट करून जरूर सांगा. मी यूट्यूबमध्ये 2 वर्ष झाले होते. मग काही कारणामुळं माझं गेल्या वेळेस चॅनल बंद पडलं. आणि माझं पहिलं नाव होतं ज्योती कांबळे चॅनल, ज्योती ब्लॉग्स होतं, ज्योती कांबळे ब्लॉग्स. मग त्याच्यामध्ये माझं चॅनल बंद पडलं. मग तिथून जे मी ती सोडून दिले, विषयच बंद केले त्याचा. तेवढं काही असं चाललं नाही, लक्ष दिले नाही. नंतर मध्ये काही प्रॉब्लेम झाल्या, बंद झालं माझं ते चॅनल. पण नंतर आणखीन 2 वर्षाच्या नंतर मोबाईल वगैरे ते माझा खराब झाला, काही प्रॉब्लेम झाले होते. मग त्याच्यानंतर हे नवीन मोबाईल घेतला, त्याच्यामध्ये मग चालू केले मी डबल. ह्या वर्षी काढले मला, म्हणजे झालं 1-2 आठवडे झालं मला चॅनल काढून. आता चालू आहेत ह्याच्यावर प्रयत्न. तरी पण आपण काय करतो, छोट्या छोटी जरी गलती केलो तर आपलं मग तर प्रॉब्लेम होते. एकदा जर चालू केलं आपण डेली ब्लॉग जर टाकलो तर प्रगती सक्सेस म्हणजे बरोबर मिळणार म्हणजे मिळणार. फक्त तुम्ही प्रयत्न चालू ठेवा. प्रयत्न जर चालू ठेवलो तर बरोबर सक्सेस भेटणारच. इतकंच की कोणत्या असं एक दिवस व्हिडिओ टाकला, 2 दिवस व्हिडिओ टाकला आणि सोडून दिलं. मी तसंच केले का, कारण मी माझ्यावर सांगायला मी तसंच केले. पहिले मी काय केले, एक 4 दिवस व्हिडिओ टाकायचे, नंतर सोडून द्यायचं. एक 8 दिवस व्हिडिओ टाकायचे, सोडून द्यायचं. एक महिन्यातून एक वेळेस टाकायचं, लक्ष द्यायचं नाही. मी गेल्या व्हिडिओला तसंच केलं. माझं काय झालं, चॅनल बंदच झालं, वरूनच बंद झालं. मग मी त्याला हे केलं नाही. नंतर डबल ते ओपनिंग केले, तर बघ प्रयत्न केले मी, नंतर चालू झालंच नाही. त्यानंतर दुसऱ्या वेळेस काय केले, मला आता करायचं तर चांगला निर्णय घेऊनच करायचं. मग पूर्ण मला तेवढे त्या म्हणजे पहिल्याच्या मोबाईलमध्ये म्हणजे पहिल्या चॅनलमध्ये मी तेवढं काही काम केले नाही, जसं की आता ह्याच्यामध्ये मी करू लागलो. आता गेलेल्या गोष्टी जर मी तुम्हाला सांगितले किंवा मला त्याच्यापासून काहीतरी शिकायला भेटलं म्हणून मी तुम्हाला आज सांगायला. माझं चॅनल ते जे बंद पडलं का नाही, ते माझ्या गलतीमुळं पडलं. का तर मी डेली ब्लॉग टाकत नव्हते, डेली ब्लॉग टाकत नव्हते म्हणून ते माझ्या चॅनल बंद पडलं. आता जसं की हळूहळू जसं आपण एक एक स्टेप पायरी पायरी आपण रोज एक 20 सबस्क्रायबर किंवा एक बी असं थोडंफार पुढे टाकत गेलो, पुढे चालत गेलो तर आपल्या चॅनलमध्ये व्ह्यूज येणार, व्हिडिओ चालणार, व्हिडिओ ट्रेंडिंगमध्ये येणार. हळूहळू हळू वेळ लागेल पण तो हळूहळू चालणार. आपली कॅटेगरी कोणती आहे, आता जसं की मी टाकतो ट्रॅव्हलचे पण टाकतो, किचनचे पण टाकतो आणि माझे डेली ब्लॉग पण टाकतो. जसं की आता मी तुम्हाला सांगत आहे माझ्या ह्या यूट्यूब चॅनलबद्दल.
आवडलं तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हाला माझ्याकडून आणखी काय माहिती पाहिजे असली किंवा तुमच्याकडे जी माहिती आहे ती मला शेअर करायची असली तर कमेंटमध्ये जरूर सांगा, हक्कानं सांगा. माझं काही चुकलं असलं ती पण सांगा, ताई असं नव्हे असं कर. कोणत्याही गोष्टीमध्ये बिनधास्तपणे बोलत जावा. कोणत्या आता मी कसं माझं काम गेल्या वर्षी मी चांगले करत होते, मग माझं शिलाईकडे जास्त लक्ष गेलं. मग शिलाईचं काम माझं चांगलं चाललं जाऊन तिकडे लक्ष गेलं. मग मी आपलं ब्लॉग टाकायचे बंदच करून टाकले, चक्क बंद करून टाकले. 1-2 वर्ष चांगले चालले, बंद केले, असं हळूफार चाललं. पण नंतर माझं काही चॅनल मॉनिटाईज झालं नाही, काय नाही, तिथंच मी स्टॉप केले आपलं आपलं. मग नंतर खाणं पिणं लक्ष, मग मला हेल्थ इश्यू चालू झाले, हे दुख ते दुख काहीतरी काहीतरी चालूच. मग त्याच्या वेळी म्हणले हे चांगलं चालू होतं आपलं आपलं, मग त्याच्यामध्ये बसण्यापेक्षा आजारपण काढून घेण्यापेक्षा हे नाही केले म्हणजे आपण हे चालू केलं का बरं नाही का. मग त्यासाठी मी हळूहळू विचारपूस केली, सगळी डबल माहिती घेतली, डबल चॅनल खोलून घेतलं आणि चालू केले. बघा, जर आवडला व्हिडिओ लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटू उद्याच्या व्हिडिओमध्ये. बाय.